नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातम्या मुसळधार पावसाच्या. सावित्री नदीला पूर, गावांना सतर्कतेचा इशारा. Poladpur तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीने रौद्ररूप धारण केले आहे. नदी, नाले, ओढे ओसंडून वाहू लागले असून परिसरातील जनजीवन पुरते विस्कळीत झाले आहे. Poladpur बाजारपेठ परिसरात पुराचे पाणी शिरले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सावित्री नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून ती तुडुंब भरून वाहू लागली आहे. काही ठिकाणी नदीकाठच्या भागांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याची तयारी ठेवावी, हे देखील प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असून हवामान विभागाने पुढील काही तास पावसाची शक्यता वर्तवली असून प्रशासन सतर्क आहे. आपत्ती व्यवस्थापन पथक आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी तैनात असून कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी प्रयत्नशील आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचे पालन करावे, असे आवाहन पोलीस आणि महसूल प्रशासनाने केले आहे.